Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त अशी खीर बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे आपण पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये बघा सुकामेवा आपण चांगला परतून घेणार आहोत. तर इथे मी काजू आणि बदामच ॲड केलेले आहे. तुम्ही इथे पिस्ता, अक्रोड, मनुके जे तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट इथे ॲड करून घेऊ शकतात. तर हे चांगले रंग बदलेपर्यंत आपण परतून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे सर्व काढून घ्यायचे आहेत. तर नंतर या तुपामध्ये मी दोन चमचे एवढा बारीक रवा टाकून घेतलेला आहे. रवा देखील छान या तुपामध्ये फुलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला म्हणलं होतं की आपण खीर करणार आहोत, तर ती बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ती कशाची खीर करणार आहे तर हे बघा, इथे मी गाजर किसून घेतलेला आहे आणि मस्त अशी गाजराची खीर आपण इथे बनवणार आहोत. तुम्ही कधी बनवली आहेत का हो याआधी अशी गाजराची खीर? जर नशे नसेल बनवली आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. तर अशा पद्धतीने आपण हे किसलेलं गाजर चांगलं इथे एक पाच मिनटं लो फ्लेमवर चांगलं परतून घेणार आहोत आणि व्यवस्थित याला पाच मिनटं परतणं झाल्यानंतर दुसऱ्या गॅसवर बघा मी दूध गरम करायला ठेवलं होतं. दूध मी इथे साईसकटच ॲड करून घेणार आहे. तर पावशेर एवढं दूध असेल हे अडीचशे मिली, तर एवढं मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने दूध ॲड केल्यानंतर आपल्याला हे चांगलं व्यवस्थित दुधामध्ये रवा, गाजर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं या चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित याला चांगलं ढवळून झाल्यानंतर आपल्याला गाजर शिजेपर्यंत हे दूध चांगलं उकळू द्यायचं आहे आणि जवळजवळ पाच ते दहा मिनिटामध्येच आपलं हे छान उकळून गाजर मऊ होतं आणि शिजून निघतं. तर इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या दुधाला छान इथे उकळी फुटते आहे. तर अजून याला मी थोडा वेळ गॅसवरच ठेवणार आहे. तर तुम्ही देखील कधीतरी अशी खीर बनवून बघितली नसेल तर नक्कीच ही पद्धत वापरून बघा. आणि इथे जर मी बारीक रवा घातलेला आहे तर त्याऐवजी तुम्ही दोन चमचे एवढं तांदळाची पिठीसुद्धा मिक्सरला बारीक करून यामध्ये ॲड करू शकतात किंवा मखानेसुद्धा तुम्ही भाजून त्याची पूड करून यामध्ये ॲड करू शकतात. यामुळे देखील तुमची ही जी खीर आहे ती छान एकसंध आणि दाटसर अशी होईल. तर नक्कीच ह्या स्टेप तुम्ही फॉलो करून अशी खीर करून बघा. तर इथे बघा मी दोन चमचे एवढं मिल्क पावडर या दुधामध्ये मिक्स करून इथे खिरीमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर यामुळे देखील आपल्या या खिरीला छान दाटसरपणा येईल आणि एक वेगळी छान अशी रिच टेस्ट येईल. त्यानंतर इथे दोन विलायच्या मी बारीक कुटून टाकलेल्या आहेत आणि इथे बघा छोटी वाटी भरून मी साखर ॲड केलेली आहे, कारण इथे मी फक्त एकाच गाजराची खीर केलेली आहे. जर तुम्हाला ही खीर आवडली आणि तुम्हाला जास्त प्रमाणात करायची असेल तर तुम्ही गाजराचं प्रमाण वाढवू शकतात, वेलचीचं प्रमाण वाढवू शकतात, तसेच साखरेचं सुद्धा प्रमाण वाढवू शकतात. आणि जर तुम्हाला साखर टाकायची नसेल तर संपूर्ण खीर तुम्ही तयार करून घ्या आणि नंतर थोडी खीर कोमट झाली की तुम्ही इथे बारीक किसलेला गूळ देखील ॲड करू शकतात. तर इथे बघा आता ही खीर आपली रेडी झालेली आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत आणि मस्त पुन्हा एकदा याला व्यवस्थित एक दोन मिनटं उकळी येऊ दिलेली आहे. इथे नंतर मी गॅस बंद केला आहे आणि इथे गुलाबाच्या पाकळ्या मी टाकून घेतलेल्या आहेत. गुलाबाच्या पाकळ्या मी वाळवून ठेवलेल्या आहेत आणि जेव्हाही मला उपयोगात आणायच्या तेव्हा मी या स्वच्छ धुवून खिरीमध्ये ॲड करत असते. तर तुम्ही देखील ही स्टेप फॉलो करा आणि अशा पद्धतीने मस्त ही हिवाळा स्पेशल अशी गाजराची खीर नक्की बनवून बघा. Thank you, धन्यवाद.